महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता जिजाऊ राष्ट्रमाता जिजाऊ व संत रामदास स्वामी व जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा कृपा आशीर्वाद असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, थोर संतांना, मातांना आणि महापुरुषाला वंदन करून आज मी आपल्या समोर अष्टविनायक या गणपती सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल थोडक्यात दोन चार शब्द सांगणार आहे, तरी शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी इच्छा बाळगून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करीत आहे. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात अर्जुनाला उपदेश करताना सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगायुगे. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि या धर्माची वाढ होते तेव्हा तेव्हा मी प्रगट होत असतो. साधू संतांच्या रक्षणासाठी, दुष्टाचा नाश करण्यासाठी आणि धर्माची गुढी उभारण्यासाठी युगायुगापासून अवतार घेऊन मी प्रगट होत असतो. सतराव्या शतकाच्या पूर्वार्धात छत्रपती शिवाजी महाराज हे युग प्रवर्तक व्यक्तिमत्व महाराष्ट्रात उदयास आले. त्यांनी जुलमी अन्याय राज सत्तांना आव्हान देऊन स्वराज्याची स्थापना केली. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यात झाला. बालपणी छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाबाईंनी रामायण महाभारताच्या गोष्टी सांगून धर्मनिष्ठा, स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि परस्त्री माते समान यांचे संस्कार त्यांच्या बालमनावर रुजवले. बालमनावर रुजलेले संस्कार पुढील आयुष्यात आयुष्यभर प्रभावी ठरत असतात. आईने केलेले स्वराज्य स्थापनेचे आणि नैतिकतेचे संस्कार त्यांच्या बालमनात घर करून राहिले. सर्वांच्या विचाराने विचाराची लढाई लढली. या लढाईत त्यांना सर्व जाती धर्माचे जीवाला जीव देणारे मावळे मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज हे नुसते योद्धे नव्हते, तर एका नीतिमान संस्कृत समाजाची निर्मिती करणारे शिल्पकार होते. त्यांच्या व्यक्तिमत्वात दूरदृष्टीपणा असून राजकीय मुत्सद्देगिरी होती, चारित्र्यवान असून सामर्थ्यशील होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीचा आदर करून आईचा दर्जा देणारे छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील सर्वोत्तम रत्न होते. महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय परिवर्तनाच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजाचे नाव उच्च दर्जाचे होते. देश, काल, परिस्थिती, मर्यादा सर्वांना लागू पडतात. यांच्या पलीकडे जाऊन ज्यांचं कार्य पुरोगामी परिणाम घडवून आणते त्यांचे नाव इतिहासात अजरामर झाल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी भक्तीचे नाही तर हिंदू धर्माच्या मुक्तीचे कार्य अहोरात्र डोळ्यात तेल घालून केले. हिंदू धर्माचे आणि वारकरी संत संप्रदायाचे भगवे निशाण फडकले, म्हणून तर त्यांना महाराज म्हणतात. चंचल मन वैराग्याने स्थिर होते असे भगवद्गीता सांगते.
समाजकारणी व राजकारणी माणसात ज्ञानासोबत वैराग्य असेल तर आदर्श राष्ट्रपुरुष तयार होत असतात. जर ज्ञानाची इमारत चांगल्या चारित्र्याच्या आणि वैराग्याच्या पायावर उभी असेल तर साऱ्या विश्वात मात्र पित्र व बंधू भगिनी भाव निर्माण करता येतो. सत्याची आणि चारित्र्याची काट्याकुट्यानी भरलेली वाट तुडवणारे समाजातील गरुड फारच कमी असतात. त्यांची समाजाला खरीच गरज असते. चारित्र्य संपन्नतेसाठी जाणीवपूर्वक साधना करणारे संत ज्ञानोबा, तुकोबा, शिवबा, ज्योतिबा, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी जरी ते आज आपल्यात नसतील पण चारित्र्याचा लिलाव करून सद्भावनेचा दिवाच मालवून टाकणारे समाजकंटक समाजात निर्माण होता कामा नये. चारित्र्य संपन्न माणसाकडे एकही अलंकार नसतो, पण त्याचे निर्मल चारित्र्य हा त्याचा सर्वश्रेष्ठ अलंकार असतो. त्याच्या आधारावरच त्याचे समाजात मूल्यमापन होत असते. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल थोडक्यात एक दोन उदाहरण देऊन सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्याभिषेकाच्या वेळी मोरोपंत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली रायगडावर अनेक इमारती बांधण्यात आल्या. या बांधकामाची पाहणी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज करीत असताना त्यांचे लक्ष जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. जगदीश्वराच्या मंदिराकडे पाहून महाराज मोरोपंत पिंगळ्यांना म्हणाले, मोरोपंत, तुम्ही हिंदूसाठी मंदिरे बांधली, फार छान काम केले, पण मुस्लिम बांधवासाठी नमाज पाळण्यासाठी किंवा नमाज अदा करण्यासाठी मस्जिद कोठे बांधली? महाराजाच्या प्रश्नाने मोरोपंत पिंगळे गप्प बसले. माझ्या महाला शेजारी मस्जिद बांधण्याच्या कामाला आजच सुरुवात करा असा तात्काळ आदेश मोरोपंत पिंगळ्यांना देण्यात आला. संत तुकाराम महाराज आपल्या एका अभंगातून सांगतात, चित्त शुद्ध तरी चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रैन खाती तयास, दिसते अमृत आगाधते हित, अकर्तव्य नित होय त्यासी, दुःख ते देईल सर्व फळ सुख, होतील शीतळ अग्निज्वाळा, आवडेल जीवा जीवाची आपरी, सकळांतरी एक भाव. तर संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात सांगतात, का घराची या उजेडू करावा, पारखे अंधारू पाडावा, हे नेने जिया पांडवा दीपू जैसा, किंवा तोडावया घाव घाली. दुसरं उदाहरण, किंवा तोडावया घाव घाली, का लावणी गयाने केली, दोघाही एकच सावली वृक्ष देसाईसा.
आणि त्यानंतर आमच्या पप्पांनी गणपती आण
इतके बोलून मी माझ्या दोन शब्दाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय भारत माता.
टाळ्या वाजवा.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा.